दलित पँथरच्या माध्यमातून शिरोळ तालुक्यामध्ये दोन हजार दहा दोन हजार अकरा दलित मुस्लिमचा फॉर्म्युला राबवण्यासाठी बुद्ध विहार जयसिंगपूर येथे चर्चासत्र संपन्न. दलित मुस्लिम ऐक्य बनवण्यासाठी तालुक्यातील त्रेपन्न गावात मिटिंगा घे लावून परत एकदा शिरोळ तालुका पुरोगामी विचारांच्या महामानवांच्या शिकवणीप्रमाणे सर्व धर्म समभाव तालुका बनवण्याचा निर्धार एक करण्यासाठी एकत्र येणे काळाची गरज आहे. अन्यथा मुस्लिम समाजाला उघड उघड विरोध आहे, तर दलित समाजाला चोरून चोरून मोठा विरोध आहे. तर घर भाड्याने मिळत नाही, प्लॉट विकत देत नाहीत, अशा प्रकारे विरोध होत असेल तर मग आपण एकत्र येऊन डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वेळी जशी मूठ बांधली होती तशी बांधणे खूप गरजेचे आहे, असे दलित पॅन्थरचे जिल्हा अध्यक्ष रमेश बापू शिंदे म्हणाले. यावेळी कवटेसारचे माजी सरपंच ओबीसीचे नेते बशीर फकीर यांनी आपल्या मनोगतामध्ये म्हणाले की आपण दोन हजार अकरामध्ये जी दलित मुस्लिमची चांगली बांधणी केली होती, पण काही स्वार्थी लोकांमुळे ती संपुष्टात आली. यावेळी मात्र आपल्या तरुण वर्गाला आपल्यासोबत घेऊन हे दलित मुस्लिम ऐक्य राबवले पाहिजे, अन्यथा आपली पिढी आपल्याला माफ करणार नाही व चुकीच्या प्रवाहातून वाहत जाण्याची मोठी भीती आहे. म्हणून आपला वैयक्तिक कोणताही स्वार्थ न ठेवता एकत्र यायला पाहिजे. तसेच राहुल कांबळे, बबन कांबळे, प्रशांत कांबळे यांनी सुद्धा देशातील आजच्या घडामोडींचे उदाहरण देत आपले मनोगत व्यक्त केले. दरम्यान संजय वसंत शिंदे यांना संजय गांधी पेन्शन योजनेचे सचिवपदाची निवड झाल्याबद्दल गौतम कांबळे यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला. इंडियाचा आवाज साप्ताहिक साप्ताहिकाचे व चॅनलचे संपादक रवींद्र कांबळे यांना पुरस्कार मिळाल्याबद्दल रमेश बापू शिंदे यांच्या हस्ते करण्यात आला. विशाल कांबळे यांना नांदणी शाळा व्यवस्थापन समिती अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल बाळासाहेब चलनादे यांच्या हस्ते स सत्कार करण्यात आला. तसेच अरविंद धरणगुत्तीकर यांना रास्त भाव दुकान कोल्हापूर जिल्हा अध्यक्षपदी निवड झाल्याबद्दल यांचाही सत्कार इम्रान संधी यांनी केले. भारत देश हा संविधानशिवाय चालू शकत नाही, पण संविधानाचे जे हकदार आहेत त्यांच्यावरच अन्याय होत असेल, महाराष्ट्र राज्य सरकार असो किंवा केंद्र सरकार असो, हे फक्त बघ्याची भूमिका घेऊन कारस्थान करत आहेत. या सर्व विषयामध्ये जयसिंगपूरच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याची चर्चा करून हायकोर्टात ही केस चालू असल्याचे सुद्धा रमेश बापू शिंदे म्हणाले. ही दलित मुस्लिम ऐक्य बनवण्यासाठी जयसिंगपूर येथील बुद्ध विहार येथे प्राथमिक चर्चासत्र संपन्न झाले. या ठिकाणी उपस्थित आकाश कुर्णे, अण्णासाहेब कांबळे, कबीर कांबळे, बी जी कांबळे, योगेश व रोहित कांबळे व इतर उपस्थित होते. यापुढील पुढ यापुढील चर्चासत्र कुरुंदवाड येथे घेण्याचे ठरवले. रोशन महाराष्ट्र न्यूजसाठी संपादक इक्बाल इनामदार, जयसिंगपूर.